नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गोड्याच्या नैवेद्याकरिता गुळाचा गोड शिरा बनवत आहोत. खूप छान मौसूद बनून तयार झाला आहे, दाणेदार आहे आणि मोकळा सुद्धा आहे. हरकत नाही, जर का तुम्हाला याचा मोदक बनवायचा असेल ना तर तो सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी सुबक असा मस्त मोदक बनून तयार होतो. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या कुठल्याही नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. कढईमध्ये ना दोन मोठे चमचे साजूक तूप काढलंय. यामध्ये काजू आणि बदामाचे काप आपण अगोदर हलकेसे फ्राय करून घेऊयात. हलकासा लालसर रंग यायला पाहिजे. गॅसची आच जी आहे ना ती कमी आहे आणि तूपसुद्धा कमीच तापलेलं आहे, म्हणजे हे काजू बदाम जळणार नाही. या व्यतिरिक्त यामध्ये तुम्ही पिस्ता, बेदाणे, अक्रोड असे आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता बदाम आणि काजू काढून घेतले. त्यानंतर इथे मी एका कपच्या मदतीने रवा मोजून घेतलेला आहे. साधारण एक वाटी जर रवा असेल तर इतर काय काय साहित्य किंवा पाण्याचं गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं तेही मी पुढे तुम्हाला सांगेलच. रवा छान मंद आचेवर मस्त एकसारखं हलवत मी भाजून घेतलेला आहे. बघा रंग इथे बदलला आहे, मस्त बदामी सर रंगावर हा भाजला गेला. याहीपेक्षा जर तुम्हाला लाल आवडत असेल तर भाजून घेऊ शकता. तर इथे रवा भाजून तयार झालाय. गॅस मी इथे बंद केलाय. आता गुळाचं पाणी करून घेऊयात. त्याकरता त्याच कपने ना इथे मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे बारीक चिरून आणि अडीच कप इथे मी पाणी घेते. चमच्याने ना सतत हलवत आणि गॅस चालू आहे. आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. पाणी अतिशय गरम झालेलं आहे. आता हे गुळाचं पाणी आपण ना रव्यामध्ये टाकून घेऊयात. भाजलेला जो रवा आहे ना यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी टाकायचं आहे. त्या अगोदर मी इथे वेलची पूड घातलेली आहे आणि गुळाचं पाणी टाकताना असं गाळून टाकायचं, म्हणजे यामध्ये काही जर मातीची रेती असेल किंवा कचरा असेल तर तो गाळला जाईल. एवढं गुळाचं पाणी तर आपल्याला लागणारच आहे आणि प्रमाण अगदी योग्य आहे बरं का. बारीक रवा इथे मी घेतलेला आहे आणि जर तुम्हाला याहीपेक्षा पातळसर रवा बनवायचा असेल तर तीन कप पाणी घेऊ शकता एक कप रव्याकरता. आणि गो गोडसुद्धा इथे हे मध्यमच आहे हा गुळाचा शिरा. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर एक कप गूळ घ्या. यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून छान मी येथे शिरा जो आहे ना तो परतून घेते, शिजवून घेते. झाकून शिजवायची काहीच गरज नाहीये. छान मध्यम आचेवर मिक्स करत बघा आता मस्तपैकी हा शिरा तयार होत आलाच आहे. अगदी गरम पाण्याचं गुळाचं आदन टाकलं की पटकन असा हा मोकळा दाणेदार शिरा आपला बनवून तयार झालाय. इथे असं मोल्ड घ्यायचं मोदकाचं आणि त्यामध्ये शिरा भरून घेतलाय मी आणि अगदी सहजपणे बघा याचा मोदक बनवून तयार होईल. व्यवस्थित यामध्ये छान सर्व शिरा आपल्याला भरून घ्यायचा आहे, म्हणजे सुबक असा आकार येतो. बघा किती छान मोदक इथे बनवून तयार झालाय. सोपं आहे ना बनवायला. एक सॅम्पल म्हणून एकच करून दाखवलाय, खरं तर हा मी शिराच बनवलाय. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.